हॉस्टेलचा खर्च एवढं सगळं काही आपल्या आईला झेपणार नाही. मग आमचे एक मामा होते, त्यांनी सल्ला दिला की तू प्राथमिक शिक्षक का होत नाही, 12वी नंतर डीएड केलं तर पटकन तुला नोकरी लागेल. त्यावेळेस तशी स्थिती होती. मग मी ते 12वी आणि इंजिनिअरिंग स्वप्न थोडं बाजूला ठेवलं आणि व्यावहारिक जगात आलो की 90 रुपयाचं ते प्रॉस्पेक्टस घेऊन आपल्याला शिक्षकाची नोकरी मिळू शकेल. फॉर्म भरला, नंबर लागला आणि त्यावेळेस सेंट्रलाइज प्रोसेस सुरू झाली. माझ्या दुर्दैवाने त्यालाही स्टे लागला गेला काही विद्यार्थ्यांकडून. एक वर्ष प्रवेश प्रक्रियाच पार पडली नाही. मग मी या काळात परत मला सल्ला देण्यात आला की तू बीएससी ला काहीतरी ऍडमिशन घे, एक वर्ष वाया कशाला घालवशील. पण मग मी अजूनच व्यावहारिक झालो होतो. म्हटलं आता एक वर्षानंतर बीएडच करायचंय, मग बीएससीचे एक वर्ष करून काय करायचं. मग मी मिळेल ते कामं करत गेलो. एक वर्षभर ऍडमिशन पण घेतलं नाही, काहीच घेतलं नाही, फक्त पेपर वाचायला जायचो. ते डीएडचा स्टे उठला का नाही हायकोर्टाचं काय आले बातमी तेवढं वाचायचो. मग एक वर्षभरातून तो स्टे उठला, प्रवेश प्रक्रिया झाली आणि माझा नंबर लागला. वसई तालुक्यामध्ये माणिकपूर येथे एक कॉलेज आहे, सेंट जॉन डी ब्रिटो अल्पसंख्याक विद्यालय, अल्पसंख्याक समाजाचं. मेरिटवर लागल्यामुळं 90 रुपयामध्ये काम झालेलं होतं. त्यामुळे नातेवाईकांकडून कोणाकडून पैसे घेण्याची काही गरज निर्माण झाली नाही.
आपलं फॉर्म भरायचं.
मस्तपैकी ऍडमिशन झालं, कॉलेज खूप छान होतं, सगळे आपल्यासारखे चांगले गुरुजन वर्ग तिथे भेटले. 2 वर्ष खूप छान गेले. आपल्याला एखादा छंद असेल
आणि हॉस्टेल 310 रुपये.
आम्ही 14,000 रुपये भरत होतो वर्षाला.
आणि त्यात आपण वाहून घेतलं तर वेळ, काळ, स्थळ, परिस्थिती याचं काहीच भान राहत नाही.
तुम्हाला 9 बाहेर जायचं 30 210 रुपये पावती होती.
2 वर्ष मला कळलंच नाही की आपण गरीब आहोत, घरी गेल्यावर काय करायचं, खायचं काय. मी मस्तपैकी जगत होतो. सगळ्या परीक्षा, सगळे उपक्रम, एकांकिका जे काही असतील त्या सगळ्यांमध्ये
मी 2 वर्ष झाले 24,000 झाले.
किती वर्ष
खूप चांगल्या प्रकारे माझं मन रमलं होतं.
9 9 9.
अचानक 2 वर्ष झाले, अभ्यासक्रम संपला, मला
7 14.
माझं 50,000.
जाणीव झाली की आता आपण मोकळ्या जगात परत आलोय.
14 खर्च 22,000.
ते सुरक्षित वातावरणातून परत मी घरी आलो 2 वर्षानंतर आणि कळलं की आता करायचं काय,
मग आम्ही कुठं जायचं 700 600 700 600.
नोकरी नाहीये. मग तेव्हा मला प्रकर्षाने जाणवलं की आता आपल्याला काहीतरी करावं लागेल.
आम्ही 250 रुपये भरले होते, इंजिनियर.
मग असंच करत असताना नगरमध्ये दैनिक नवा मराठा एक
5 रुपये.
आम्ही महिन्याला 6 मला
स्थानिक वर्तमानपत्र आहे, त्याच्यामध्ये नगर शहरातल्या किंवा आजूबाजूच्या काही संस्था किंवा काही नोकरीच्या संधी असतील तर संध्याकाळी माझा तो उपक्रम ठरला की आता काही याच्यात काही मिळते का बघूया.
एस ला मला सांगतो, एस ला ती 510 रुपये, 250 रुपये आमचं भरलं डायरेक्ट
एका संस्थेची जाहिरात आली, त्या ठिकाणी मी अर्ज केला.
म्हणजे कोकण भारी आहे.
अर्ज केल्यानंतर ती शाळा जी होती, माझं जे पद मला घेणार होते ते विना अनुदान घेतलं.
आर्मी 8-10 दिवस 10-15 गावाकडे.
महिन्याचा डायरेक्ट
त्या सगळ्या बॉडी मेंबर्सनी मला सांगितलं, संचालक मंडळाने संस्थेच्या, की सर तुम्हाला आम्हाला
पुण्याला
750,
घ्यायचंय, पण अडचण एक आहे.
शनिवारी जायचं असतं.
750 रुपये लागायचे.
म्हटलं आता घ्यायचं तर उलट चांगली गोष्ट आहे.
एस जायची सोपंच नाही.
नाही, अडचण अशी म्हणे पगार नाही देणार नाही तुम्हाला.
नाही, आमचं काय इथून 3ला बसलो का मी सोलापूर, मालेगाव सोलापूर गाडी, तिथून 3ला बसलं का 6 6, 6:30, 7 सोलापूर.
म्हटलं त्यासाठी तर आलोय मी. शेजारी पलीकडे MIDC आहे, संस्था MIDC जवळच होती. MIDC आहे म्हटलं, तुम्ही जर मला पगार दिला किमान हजारभर तरी द्या, ही माझी अपेक्षा 2003 साली जुलै 3 ला मी पास आउट झालो ऑगस्टमध्ये मिळालं.
तिथून सकाळी बसलो, सकाळी मुक्काम आलता मला. सकाळी तुम्ही 6ला निघायचं, 6ला निघायचं, 10:30, 10
मग ठरलं नाही हरलं, त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही हायस्कूलच्या शिक्षकांना 1000 पगार देतो, 1500 देतो, तुम्हाला फुकटच करावं लागेल, जेव्हा ग्रँट येईल तेव्हा बघू. मी घरी निघून आलो, एक शेजारचा लँडलाईनचा नंबर ठेवला होता. त्यांचं मत असं होतं की ह्या शिक्षकाला आपल्याला घ्यायचं नाही. मग परत मला फोन आला 5 वाजता, परत बोलवलं, त्यांच्या काही दिवसभराच्या मुलाखती झाल्या आणि मग फायनल बैठक परत बसली की तुम्हाला आम्हाला घ्यायचंय, तुमचा हट्ट आहे, 1500 नाही पण आम्ही 1000 रुपये तुम्हाला पगार देऊ, पण अट एकच आहे, जर पोरांना काही कळलं नाही तर तुम्हाला आम्ही लगेच नारळ देणार. मग आमच्यातला व्यवहारी माणूस परत जागा झाला. आम्ही त्यांना सांगितलं 5 विद्यार्थ्यांनी, ज्या दिवशी 5 विद्यार्थी जाऊन मुख्याध्यापकाच्या कक्षामध्ये जाऊन त्यांना सांगतील की या शिक्षकाने शिकवलेलं गणित आणि इंग्लिश आम्हाला कळलं नाही, त्या दिवशी मी स्वतः तुमची देणार. मग त्या पोरीवर काम सुरू झालं मस्तपैकी. परत मी त्या वातावरणात जुळवून घेतलं. 1000 पगार येत होता, घर बऱ्यापैकी चालत होतं, जगण्यासाठी जास्त काही पैसे लागत नाहीत, जर आपण जास्त मौज मजा नाही केली तर 1000 रुपये पुरत होते. आई पण थोडी कष्ट करत होती, भाऊ पण थोडासा काहीतरी कष्ट करत, तिघांचं आमचं कुटुंब चाललं होतं. मधल्या काळात परत काही जिल्हा परिषदांचे फॉर्म्स वगैरे सुटत होते, गुणवत्ता पूर्ण होतं, म्हणजे त्या कॉलेजमध्ये मी तिसरा होतो, 71, 72, 73 अशा टक्क्यांची ते क्रमवारी असायची. मी 71 वर असल्यामुळे, तिसरा असल्यामुळे मला असं खात्री होती की आपल्याला जाहिरात आल्यानंतर कुठेही नोकरी मिळेल. पण पुन्हा एकदा अति आत्मविश्वास आणि आत्मविश्वास यांच्यातली जी रेषा धूसर असते, मी असा विचार केला, आता वसईला राहून 2 वर्ष आपण काढून आलोय ना, आता आपण नगर जिल्ह्यातच काम करायचं, दुसरीकडला फॉर्म टाकायचाच नाही. जेव्हा जाहिरात येईल नगरची तेव्हा आपला नंबर फिक्स लागणार. माझे मित्र मला फोन करायचे की अरे बाबा इकडे जाहिरात आली, तिकडं काही डीडी पाठवायचा असेल तरी फॉर्म भरून पाठवायचं, काही केलंच नाही. मग मध्ये फक्त एक पुणे जिल्हा परिषद एक फॉर्म आला होता, या नोकरी मिळायच्या अगोदर, तो मात्र पोस्टाने पाठवून दिला आणि ही नोकरी माझी चालू झाली. 1.5 वर्ष झालं, संस्था चालकांनी मला बोलवून घेतलं, आनंदाची बातमी म्हणाले, तुम्ही ज्या पोस्टवर काम करताय त्याला आता ग्रँट आली, रोस्टर मंजुरी वगैरे होणार आहे, आता फक्त एकच अडचण आहे. म्हटलं काय सर अडचण? काय नाही म्हणे, फक्त तुम्हाला एक देणगी द्यावी लागेल, 1 लाख रुपये आपल्या संस्थेला. आता हे सगळं चॅरिटीवर तर नाही चालत ना, आमचं समाजातून आपल्याला या स्वतःहूनच उभं राहावं लागतं. मुख्य मेडिकल कॉलेज वगैरे असतात, चांगली संस्था होती. परत माझ्या डोक्यात प्रश्न आला, काय करायचं आता 1 लाख रुपयांची द्यायला तर तयार नव्हतं, परंतु आतून नकार येत होता, नकार यासाठी येत होता, पैसे आपण उभे करू, मामा मावशी काका चुलते यांच्याकडून 5-5 10-10 हजार जरी आणले तरी होईल. पण मग आपण जे स्वतःला हुशार समजतोय, जे मार्कशीट दिसत आहे 10वी 12वी डीएडचे, एक माणसाला मार्क्स पडल्यानंतर एक आत्मविश्वास यायला लागतो. ते मार्क मला सांगत होते नको ते पैसे.
ही चर्चा चालू असताना कधी कधी नियती असते किंवा नसते आपण म्हणू, माझ्या घरी कॉल लेटर आला की एकमेव मी फॉर्म भरला होता, पास झाल्या झाल्या या संस्थेत यायच्या अगोदर पुणे जिल्हा परिषदेचा त्यांचं नियुक्तीपत्रच होतं. मग माझ्यासमोर परत दोन पर्याय उभे राहिले. फुकट मिळणारी एक नोकरी आहे, फक्त आपलं जे ठरवलंय की नगर जिल्ह्यातच करायची तो हट्ट सोडून द्यावा लागेल, किंवा मग नगर जिल्ह्यातच करायचं असेल आणि एकाच संस्थेत कायम राहायचं असेल तर 1 लाख रुपयाची देणगी द्यावी लागेल. म्हटलं लाख भर दिले तर काय मिळव? कोणीतरी सांगितलं की यार आमच्या नंतर नोकरी लागली कॉल लागला, नंतर आपण एखादं काही ऐकलं नाही तर हा माजला आहे असं पण म्हणतील. दुसरा पर्याय निवडला. दुसऱ्या दिवशी संस्थेत गेलो, त्यांना सांगितलं सर मला कॉल आलाय. संस्था प्रमुख म्हणे व्हेरी गुड, छान आहे, तुमचं अभिनंदन. तुमच्यानंतर जे मॅडम आले ते एक एच बार मॅडम आले होते.